चला आज बनवूया एकदम सोप्या पद्धतीने आणि झटपट झणझणीत अशी सांडग्याची भाजी. तर आपण खूप सोप्या पद्धतीमध्ये बनवलेली आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर एक लाईक नक्की करा. नमस्कार सर्वांना, Savita Kitchenमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सांडग्याची भाजी बनवण्यासाठी इथे आपण एक चम्मच तेल टाकले. तर मी याच्या आधी पण दाखवलेली, पण साध्या पद्धतीमध्ये दाखवलेली आहे. तर आपण फक्त आज थोडंसं खोबऱ्याचं वाटण टाकून हे थोडी वेगळ्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. तर इथे आपण बघा हे सांडगे आता वडे असे आपण अर्धी वाटी घेतलेले आहेत बघा. आणि हे वडे ना फक्त मटकीच्या डाळीचे आहेत, खूप छान टेस्टी लागते हे. हे माझ्या बहिणीने मला बनवून दिलेले आहेत गावावरून. ते आपण थोडंसं याला गोल्डन कलर येऊपर्यंत मस्त भाजून घ्यायचे. भाजल्यामुळे याची चव छान वाढते. ते बघा आपण स्लो गॅसवर 5 ते 6 मिनिटासाठी बघा एकदम मस्त असं गोल्डन कलर आला याला आणि मस्त डार्क कलर आला ना, तर आपण याला काढून घेऊया. आता त्याच कढईत आपण 10-12 कढीपत्त्याची पानं टाकूया. एक मोठा कांदा असा बारीक चिरून घेतलाय, तो पण टाकायचा आपल्याला. तेल मला थोडंसं कमी वाटलं तर मी 1 चमच एवढं तेल याच्यात थोडंसं अजून टाकले वरून. आता कांदा आपण व्यवस्थित सॉफ्ट करून घेऊया. हे बघा 4-5 मिनटं झालेत, कांदा आपला व्यवस्थित सॉफ्ट झाला आहे. तर एक टमाटर घेतलं मी, टमाटर पण आपल्याला व्यवस्थित असं सॉफ्ट करून घ्यायचं, बारीक चिरून घेतलेले टमाटर पण आपण. तर गॅसची फ्लेम मी फास्ट ठेवली. टमाटर आपलं व्यवस्थित बघा सॉफ्ट झाले. आता इकडे बघा मी खोबरं भाजून घेतलेलं आहे आणि खोबरं भरपूर असा लसूण आणि अद्रकचं हे वाटण बनवून घेतलंय. तुम्ही हवं तर साध्या पद्धतीमध्ये पण बनवू शकता, पण मी खोबऱ्याचं वाटण टाकून बनवलंय आणि भाजी एक नंबर झाली होती, खूप छान झालेली. ते वाटण आपण 1 मिनिटभर फक्त परतून घेऊया. आता याच्यात आपण आपल्या घरगुती लाल तिखट टाकूया. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे याच्यात तिखट टाका. त्यानंतर 1 चमच आपण हळद टाकू. 1 चमच इथे आपण गरम मसाला घेतला. मसाले आपण 1 मिनिटभर मसाले सगळे याच्यात तेलात परतून घेऊया व्यवस्थित.
एक मिनिटभर असे मसाले परतून घेतले की आपण याच्यात पाणी टाकू. तर तुम्हाला ना इथं किती घट्ट पातळ हवं आहे भाजी त्या हिशोबाने याच्यात पाणी टाका. तर गरम पाण्याचा वापर करा म्हणजे भाजीची चव छान लागते. थंड पाणी टाकलं ना तर भाजीची चव बिघडते. तर तुम्हाला इथे पाणी मला किती हवं आहे ते मी टाकले. त्यानंतर आपण जे आपले वडे भाजून घेतलेले आहेत व्यवस्थित तेलात ते टाकायचे त्याच्यात. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. तर वड्यामध्ये तिखट मीठ सगळं ॲड असतं, तर थोडंसं जपून टाकायचं इथे तुम्हाला सगळं. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर टाकू, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि उकळी येऊस तर गॅस फास्ट ठेवूया. त्यानंतर स्लो गॅसवर आपण 7 ते 8 मिनिटासाठी याला स्लो गॅसवर ठेवूया. म्हणजे वडे थोडेसे कडक असतात ना, ते 7 ते 8 मिनिटामध्ये एकदम व्यवस्थित शिजतील. उकळी आल्यानंतर गॅस स्लो ठेवायचा. हे बघा, 7-8 मिनिटं आपण स्लो गॅसवर ठेवली होती उकळी आल्यानंतर आणि एकदम मस्त अशी भाजी आपली वड्याची तयार झाली. तर आमच्या इकडे याला वडे बोलतात, हा, तो भरपूर भागात याला सांडगे पण बोलतात. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.